जातीच्या वर्गीकरणाबाबतचा निर्णय आम्हाला अमान्य. सामाजिक न्यायावर आरक्षण लागू केल्यामुळे आर्थिक निकषावर वर्गीकरण करणे हे घटनाबाह्य. आरक्षणाबाबत कोणताही निर्णय घेण्याचा अधिकार फक्त संसदेला. ओबीसी समाजाचे नेते लक्ष्मण हाके. हजारो वर्ष ज्या प्रवर्गातील लोकांचं सामाजिक शोषण झालं त्यामुळेच सामाजिक न्यायाच्या भूमिकेतून आरक्षणाचा मुद्दा पुढे आला. त्यामुळे आर्थिक निकषावर जातीचे वर्गीकरण करणे हे घटनाबाह्य आहे. त्यामुळे जातीच्या वर्गीकरणाचा निर्णय आम्हाला मान्य नाही, अशी भूमिका ओबीसी समाजाचे नेते लक्ष्मण हाके यांनी मांडली आहे. सांगलीमध्ये हाके हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी माजी महापौर संगीता खोत तसेच माजी महापौर मेनुद्दीन बागवान आणि माजी नगरसेवक विष्णू माने उपस्थित होते. जातीच्या वर्गीकरणाच्या न्यायालयाच्या निर्णयामुळे समाज समस्या सुटण्यापेक्षा समस्या अधिक वाढण्यासारखी परिस्थिती आहे, असं सांगून लक्ष्मण हाके पुढे म्हणाले, आरक्षणाबाबत कोणताही निर्णय घेण्याचा अधिकार फक्त संसदेला आहे, असेही हाके यांनी यावेळी सांगितले. स्थानिक स्वराज्य संस्थेमधील निवडणुका थांबवणे हे लोकशाहीला मारक आहे, असं सांगून लक्ष्मण हाके पुढे म्हणाले, न्यायालयात याबाबत सुनावणी थांबली आहे. याबाबत सरकारने न्यायालयात विनंती करून ओबीसी आरक्षणाबाबत न्यायालयीन लढाई लढली पाहिजे. निवडणुका थांबल्यामुळे पंचायत राजमध्ये याबाबत गोंधळ आहे. याचा रोष पुढील विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी दिसून येणार आहे. मनोज जरांगे जर येत्या विधानसभा निवडणुकीत पन्नास टक्के आमदार विधानसभामध्ये पाठवणार या भूमिकेचे लक्ष्मण हाके यांनी स्वागत केले. पण जरांगे पाटील ज्या समाजासाठी आरक्षण मागत आहेत त्या समाजाचे सदस्य सभागृहात कितीतरी पट अधिक आहेत, असे सांगून ते पुढे म्हणाले, ओबीसीच्या आरक्षणाच्या बाजूने कुठलाही या कुठलाही या महाराष्ट्रामधला आमदार लेखी पत्र द्यायला तयार नाही किंवा ओबीसीची सामाजिक स सामाजिक न्यायाच्या रिझर्वेशन संदर्भात बोलायलाही तयार नाही. मग या सगळ्या लोकांना ज जरांगे पाटील पराभूत करणार असतील तर त्याला आमच्या शुभेच्छा आहेत, कारण ही माणसं पराभूत झाली पाहिजेत, असं आमचंही मत असल्याचं लक्ष्मण हाके यांनी यावेळी सांगितले.
पन्नास टक्के आमदार आम्ही विधानसभेमध्ये शंभर टक्के पाठवणार, मग आपण काय करणार?
नाही नाही जरांगे पाटलांच्या या भूमिकेला आमच्या हार्दिक अशा शुभेच्छा आहेत. पण पहिल्यांदा जरांगे पाटील ज्या कम्युनिटीसाठी रिझर्वेशन मागतात ती कम्युनिटी ऑलरेडी या महाराष्ट्राच्या कायद्याच्या सभागृहामध्ये त्यांच्या लोकसंख्येच्या कितीतरी पट प्रमाणात आहे आणि देशाच्या संसदेमध्ये कितीतरी पट प्रमाणात आहे. आणि जरांगे पाटलाच्या या आंदोलनाला मराठवाड्यामधल्या सर्व खासदारांनी लेखी त्यांच्या लेटरहेडवरती पाठिंबा दिलेला आहे. आणि मग पाठिंबा दिलेला असताना जरांगे पाटील मग या सगळ्या खासदारांना पराभूत करणार आहेत का? आत्ताही ओबीसीच्या बाजूनी कुठलाही या महाराष्ट्रामधला आमदार लेखी पत्र द्यायला तयार नाही किंवा ओबीसीची सामाजिक न्यायाच्या रिझर्वेशन संदर्भात बोलायला तयार नाही. मग या सगळ्या लोकांना जर जरांगे पाटील पराभूत करणार असतील तर त्याला आमच्या शुभेच्छा आहेत.
कारण ही माणसं पराभूत झाली पाहिजे. मी आज सांगलीमधून बोलतोय. सांगलीमध्ये आमच्या आठ आमदार आहेत, बरोबर? आठ आमदार आहेत. आठ आमदारांपैकी किती आमदारांनी आमच्या ओबीसीच्या आरक्षणाच्या बाजूनं आम्हाला लेखी पाठिंबा दिला आहे ते आम्हाला कळावं. आणि जर पाठिंबा दिला नसेल तर हे सगळे आमदार पडले पाहिजेत, ही आमची भूमिका आहे. मग पक्ष पार्टीनंतर, कारण आमच्या सामाजिक न्यायाच्या हक्क आणि अधिकाराविषयी जर इथले लोकप्रतिनिधी बोलणार नसतील तर ते लोकप्रतिनिधी पराभूत झाले पाहिजेत, ही आमची भूमिका आहे. त्यामुळं मग जरांगेंच्या या मागणीला आम्ही पाठिंबा देत आहोत, कारण त्यांचे अर्धे जातील आणि मग लोकसंख्येच्या प्रमाणात आमचे अर्धे आतमध्ये जातील. आणि मग एक नवीन नवीन टीम जी होतकरू आहे, ज्यांना इथला गावगाडा, इथली समाजव्यवस्था, इथलं आरक्षण, इथला सामाजिक न्याय ज्या लोकांना समजतो, अशी नव्यानं नव्या उमेदीचे लोक आत जातील. रिपीट अगेन अँड अगेन तीच ती माणसं जर या कायद्याच्या सभागृहात जाणार असतील आणि अशा सामाजिक न्यायाच्या संवेदनशील विषयावर बोलणार नसतील तर ही माणसं पराभूत झाली पाहिजेत. या मागणीला आम्ही त्यांना पाठिंबा देऊ.
ही दोघं मिळून तुम्ही जे पाठिंबा लेखी स्वरूपात किंवा समाजाबरोबर येत नाही, त्या दोघं मिळून त्या सगळ्यांना पाडणार तुम्ही.
प्रश्नच नाही. आम्ही आजपर्यंत जरी आजपर्यंत तरी आमची सामाजिक भूमिका आहे. आजपर्यंत आजपर्यंत आम्ही कुठल्याही पक्षाला किंवा कुठल्याही पार्टीला किंवा कुठल्याही आमदार खासदाराला टार्गेट केलेलं नाही. याचा अर्थ असा नव्हे की ओबीसीच्या या हक्क अधिकाराला पाठिंबाच इथला कुठला लोकप्रतिनिधी देणार नसेल तर ओबीसीसुद्धा विचार करेल उद्या. कारण आत्ता आम्हाला ओबीसीमधला तरुण वर्ग विचारतोय की ओबीसीचं आर आरक्षण चॅलेंज होत असताना तुम्ही लीडर म्हणून काय काम करत आहात, तुमची भूमिका काय आहे? आत्ता इथं या पत्रकार परिषदेला उपस्थित असणारे अनेक नगरसेवक आहेत, अनेक पक्षाचे पदाधिकारी आहेत. आता इथं खोत मॅडम आहेत की ज्या या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या मैनुद्दीन बागवान साहेब इथं उपस्थित आहेत.
माजी महापौर मैनुद्दीन बागवान.
ही सगळी मंडळी आहेत की ज्यांना ओबीसीच्या रिझर्वेशनचा फायदा झालेला आहे. रिझर्वेशन असल्यामुळं या व्यक्तींना ती सन्मानाची एक पोस्ट मिळालेली आहे. आणि मग जर ही उद्या जाणार असेल, चॅलेंज होणार असेल तर मग पुढच्या पिढ्यांना या लोकांनी काय सांगायचं, हा प्रश्न आता आमची तरुण पिढी आम्हाला विचारते. आणि मग जर लोकल बॉडीजमध्ये जर ही आमची नेतृत्व तयार होत असतील, लोकशाहीचा पाळणा म्हणून ज्या लोकल बॉडीजला पंचायत राजकडं पाहिलं जातं, मग तिथं जर हे नेतृत्व तयार होणार असेल आणि उद्या कायद्याच्या सभागृहामध्ये ह्या या माणसांनी जाण्याची स्वप्न का बघू नयेत? या प्रश्नाची उत्तरं आम्हाला जर इथले लोकप्रतिनिधी अथवा इथलं शासन अथवा इथली व्यवस्था देणार नसेल तर मग आम्ही सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या मध्यवर्ती ठिकाणी ओबीसीचा मेळावा का घेऊ नये? अशा अनेक प्रश्न आहेत. या प्रश्नांची उत्तरं इथल्या लोकप्रतिनिधींनी आम्हाला द्यावीत.
साहेब, प्रकाश आंबेडकरांनी म्हटलं आहे की ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी शंभर आमदार आम्ही पडले असले तर त्याला स्थगिती देतो असं भीती व्यक्त केली आहे. त्याला स्थगिती देते ओबीसीला.
हे बघा, हे बघा आता सध्या ओबीसीच्या रिझर्वेशन संदर्भात महाराष्ट्र शासनानं जेवढे जेवढे म्हणून काही निर्णय घेतलेले आहेत हे ओबीसीला गृहीत धरलेलं आहे त्यांनी आजपर्यंत. मग तो दहा टक्क्याचा एस ई बी सीचा कायदा असो किंवा मग कुणबीकरणाच्या माध्यमातून ओबीसीमधला समावेशाचा जो काय त्यांचा निर्णय असो किंवा अजून काही शिक्षण आणि नोकऱ्याच्या एंट्री पॉईंटला ज्या काही गोष्टी होत आहेत, समांतर आरक्षणाचा विषय होतोय, एखादी एखाद्या डिपार्टमेंटच्या जर जागा भरायच्या असतील.